लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विविध स्तरांवर वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे गरजवंतांसाठी समाजहिताचं कार्य करत असलेल्या लायन्स क्लब ऑफ नाशिक रॉयल्सचा पदग्रहण सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. क्लबचं हे सहावं वर्ष होतं. नूतन अध्यक्षपदी प्रशांत कोतकर यांची तर सचिवपदी सागर कोठावदे तर खजिनदारपदी शुभम अमृतकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे, Lions Club of International District तीन हजार दोनशे चौतीस डी दोनचे माजी प्रांतपाल तसेच रॉयल्स क्लब प्राईड राजेश कोठावदे, शपथविधी समारंभ प्रमुख आणि कॅबिनेट सेक्रेटरी रवींद्र गोलार, पदग्रहण सोहळा प्रमुख आणि व्हाईस डिस्ट्रिक्ट गव्हर्नर एक Rajesh Agarwal, region chairperson Rajiv Vyas, zone chairperson Satish Alai तसेच पदग्रहण सोहळा समिती प्रमुख मनीष अहिरे, माजी अध्यक्ष भूषण महाजन, माजी सचिव सचिन एस बागड, माजी खजिनदार योगिता अमृतकर आदींची खास उपस्थिती होती. याप्रसंगी नूतन सभासदांचा शपथविधी कॅबिनेट सेक्रेटरी रवींद्र गोलार यांच्या हस्ते पार पडला. तसेच पदग्रहण सोहळा व्हाईस डिस्ट्रिक्ट गव्हर्नर एक राजेश अग्रवाल यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उपस्थित सभासदांना मार्गदर्शन करताना Lions Club of International District तीन हजार दोनशे चौतीस डी दोनचे माजी प्रांतपाल तसेच रॉयल्स क्लब प्राईड राजेश कोठावदे यांनी लायन्स क्लब नेमके काय काय कार्य करते याचे महत्त्व पटवून दिले आणि यात आपले योगदान कशा पद्धतीने दिले पाहिजे याबाबत देखील संवाद साधला.
सहावा पदग्रहण समारंभ. या पदग्रहण समारंभी नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्त झालेले आहेत प्रशांतजी कोतकर, सेक्रेटरी सागर कोठावदे, ट्रेझरर शुभम अमृतकार यांना शपथ देण्यासाठी खास पुण्याहून आलेले राजेशजी अग्रवाल आमचे उपप्रांतपाल आणि रवीजी गोलार कॅबिनेट सेक्रेटरी यांच्या उपस्थित व भरगच्च सर्व नाशिकमधल्या लायन मेंबरच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. या नवीन टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Okay, thank you.
पदग्रहण सोहळा इथे आयोजित केला होता. या कार्यक्रमास खास करून V D G one राजेशजी अग्रवाल तसेच डायरेक्टर रवीजी गोलार इथे उपस्थित राहिले. ते खास करून पुण्याहून इथे आले होते. त्याचबरोबर आमच्या क्लबचे प्राईड, आमचे सर्वांचे मार्गदर्शक राजेशजी कोठावदे यांनी इथे आज आज इथे उपस्थिती दिली. या सर्वांचा मी मनपूर्वक आभार मानतो. खरं तर लायन्स ही एक अशी संस्था आहे की जी लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या गरजेसाठी काम करते. अशा संस्थेचं अध्यक्षपद या सर्वांच्या वतीने मला मिळालं, त्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वा. Lions club of Nashik royal याचा आज इन्स्टॉलेशन होता. आपण बघितलं असेल, आजच्या पहिल्याच दिवशी एवढे चांगले अ, सामाजिक कार्य या क्लबने केलेले आहे आणि खूप गरीब जरूरतमंद लोकांना त्यांनी मदत केलेली आहे. या निमित्ताने लायन्स इंटरनॅशनल जे दोनशे दहा देशात सेवा कार्य करतो, या संस्थेचं कार्य लोकांपर्यंत पोहोचण्या पोहोचवण्याचं काम लायन प्रशांतजी आणि त्यांची टीम करणार आहे आणि त्यांना मार्गदर्शन दे मार्गदर्शन देण्यासाठी लायन राजेश कोठावडे जे आहेत, त्या सगळ्या नवीन सदस्यांना मी शुभेच्छा देतो.
क्लबचे सेवा कार्य अधोरेखित करताना नवनियुक्त सेक्रेटरी सागर कोठावदे यांच्यातर्फे गरजवंत दहा विद्यार्थ्यांना सायकल वाटप, क्लबचे नवनियुक्त G M T chairperson Umesh Wagh यांच्यातर्फे एका गरजवंतास आर्थिक मदत, लायन्स क्लब ऑफ नाशिक रॉयल्सचे नवनियुक्त अध्यक्ष प्रशांत कोतकर यांच्यातर्फे एका गरजवंत विद्यार्थिनी शिक्षणासाठी मदत, चार्टर प्रेसिडेंट मनीष अहिरे यांच्यातर्फे दिलासा अनाथ आश्रमात दीडशे किलो धान्य वाटप, तसेच क्लबचे first V P lion Hitesh Pagar यांच्यातर्फे दीडशे ब्लँकेटचे एका वृद्धाश्रमास वाटप करण्यात आलेले आहे. नूतन कार्यकारिणीमध्ये चार्टर्ड प्रेसिडेंट मनीष अहिरे, माजी अध्यक्ष भूषण महाजन, सल्लागार म्हणून प्रवीण जयकृष्ण, राहुल वेडणे, सतीश अलई, समाधान सोनवणे, फर्स्ट व्ही पी म्हणून हितेश पगार, सेकंड व्ही पी म्हणून विशाल कोठावदे, सहसचिव म्हणून ज्ञानदेव बोंडे, सहखजिनदार म्हणून कुणाल मुसळे, पी आर ओ म्हणून विवेक वाणी, तसेच वैशाली कोतकर, वेदिका कोठावदे, मोनाली अमृतकर, उमेश वाघ, अजय वाणी, रामभाऊ निकम, सचिन बागड, जगदीश कोठावदे, योगिता अमृतकर, संदीप गुप्ता यांची संचालकपदी तसेच नूतन सदस्य म्हणून भूषण कोतकर, महेंद्र शेवाळे, डॉक्टर मोहन पवार, सागर आहेर यांचा समावेश करण्यात आलेला आहे. कार्यक्रमास लायन क्लबचे राजेंद्र पगार, हंसराज देशमुख, नितीन दप्तरी, शेखर सोनावणे, बापू निकुम, अभय बाग, अपर्णा क्षत्रिय, विकास बच्छाव, उदय कोठावदे, अजय सानप, रितू अग्रवाल, महेश पितृभक्त तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिभा वाणी आणि डॉक्टर स्नेहल कोठावदे यांनी केले. ध्वजवंदना ज्ञानदेव बोंडे यांनी सादर केली. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. संजय परमार, nashik news, Nashik.